नमस्कार मित्रांनो, दहा हजारची SIP करा की थेट दहा लाख एकरकमी गुंतवा? Mutual Fund वीस वर्षांनंतर कुठलं अधिक फायदेशीर ठरेल? आज आपण अचूक गणनेसोबत हे समजून घेणार आहोत. सुरुवातीला जाणून घेऊया SIP आणि Lumpsum म्हणजे काय. SIP, systematic investment plan, म्हणजे दरमहा ठराविक रक्कम, जस की दहा हजार रुपये गुंतवणूक करणं. Lumpsum इन्व्हेस्टमेंट म्हणजे एकदाच मोठी रक्कम, जस की दहा लाख रुपये एकत्र Mutual Fund गुंतवणूक करणं. समजून घेऊया की mutual fund दरवर्षी सरासरी बारा टक्के परतावा देतो. चला पाहूया वीस वर्षांनंतर किती पैसा तयार होईल. दहा हजार प्रति महिना SIP केली पुढच्या वीस वर्षांसाठी आणि बारा टक्के एन्युअल रिटर्न मिळाले तर एकूण गुंतवणूक चोवीस लाख, अंतिम रक्कम ब्याण्णव लाख. दहा लाख Lumpsum गुंतवणूक केली पुढच्या वीस वर्षांसाठी आणि बारा टक्के एन्युअल रिटर्न मिळाले तर अंतिम रक्कम शहाण्णव लाख रुपये पर्यंत मिळू शकते. म्हणजेच पहा, SIPमध्ये जास्त गुंतवणूक झाली चोवीस लाख, पण त्याने ब्याण्णव लाख बनवले. Lumpsumमध्ये दहा लाख गुंतले, पण अंतिम रक्कम थोडी जास्त, शहाण्णव लाख रुपये. जर तुमच्याकडे दहा लाख आधीपासूनच आहेत आणि मार्केट सध्या खाली आहे, तर Lumpsum गुंतवणूक चांगली ठरू शकते. पण जर तुमचं उत्पन्न दरमहा येत असेल आणि शिस्तबद्ध गुंतवणूक करायची असेल, तर दहा हजारची SIP तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरतो. SIPमध्ये बाजाराची वेळ बघायची गरज लागत नाही. तुम्ही दर महिन्याला थोडी थोडी गुंतवणूक करता आणि त्याचा लाभ दीर्घकाळात होतो. तर उत्तर स्पष्ट आहे. एकरकमी पैसे असतील आणि बाजार खालच्या स्तरावर असेल, Lumpsum गुंतवणूक फायदेशीर. दरमहा बचत करून हळूहळू मोठं धन साठवायचं असेल, SIP हा योग्य मार्ग आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणुकीत सातत्य आणि संयम ठेवणं गरजेचं आहे, मग तो SIP असो किंवा Lumpsum. ही माहिती उपयुक्त वाटली का? मग व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा, तुम्ही सध्या SIP करता की Lumpsum. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत शहाणपणाने गुंतवा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा. धन्यवाद.